सर्वप्रथम आपण भगवंताला आणि बाबाला एकतेने प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatma ek.
परमपूज्य parmatma ek सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने व करमना शाखेच्या सर्व सेवकांच्या सहकार्याने सुरू झालेली पंधरवाडी charcha baithak श्रीमान्य श्रीदाजी कटरा यांच्या निवासाने सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये सृष्टी निर्माता भगवान बाबा हनुमानजी इथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी इथे उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मातोश्री वाराणसी आहे सुद्धा या बैठकीमध्ये स्वयं उपस्थित आहे, आईला सुद्धा बालकाचा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष माननीय वैद्य भाऊ यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. तसेच या बैठकीला लाभलेले ज्येष्ठ सेवक, कार्यकर्ता, सेवकीनबाई, मुलंबाळं सगळ्यांना याच्या माझ्या आदरपूर्वक नमस्कार. ही बैठक बाबांनी दिलेली 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम व सेवकावर घडलेले प्रॅक्टिकल अनुभव यावर आधारित असते. मी एक माझ्या प्रॅक्टिकल सांगते. 1-1.5 महिन्याच्या अगोदरची गोष्ट आहे. माझ्याकडे काम भरपूर होते. यावेळेस मी म्हणजे आम्ही अशी जिद्द केली होती की सुट्ट्या मारायच्या नाही, कारण की समोर 3 एप्रिलचा कार्यक्रम आहे आणि होळी आहे, कारण की होळीमध्ये आमच्या काम एक हप्ता बंद राहते. त्यामुळे म्हटलं मला सुट्टी नाही झाली पाहिजे, काम ओव्हर टाईम जे जास्त चालू होतं, मी काम केलं भरपूर. पण त्या कामामध्ये माझी प्रकृती एवढी खराब झाली की तापच ताप यायचा आणि माझ्या शरीरामध्ये एवढा त्रास व्हायचा की दुखण्याचा त्रास होता. मी कंटिन्यू रोज दवाखान्यामध्ये जात होतो आणि कामाला पण जात होतो. घरी सुट्ट्या मारल्या नाही. मला घरचे बी म्हणत होते की पप्पा सुट्ट्या मारा, तुम्ही सुट्टी मारा, तब्येत बरोबर नाही तरी कामाला जाता. म्हटलं नाही, मला हे होळीचे अर्जंट काम राहते आणि जिम्मेदारी माझ्यावर आहे, कारण की तिथचे हेडमिस्त्री मी आहे, माझ्या हाताखाली तर बाकीचे लेबर आहे, तर मला जाणं आवश्यक आहे. म्हटलं मी जर नाही गेलो तर तिथच्या काम ते मेजरमेंटचे करणार नाही बरोबर. तर मी जात गेलो. या गेल्यानंतर एक दिवस असा आला की सकाळी 6 वाजता गेल्यानंतर मला 8-8:30 वाजता माझे एवढे हातपाय ढिले पडून गेले तिथे की माझे 1 किलोची हातोडीसुद्धा माझ्याने उचलणं नव्हतं होत. आणि मी खाली म्हणलं त्या मिस्त्रीला म्हटलं मी खाली जाऊन झोपतो, काही अडचणी आल्या तर मला विचारजा, मी जाईल. मी आज चौथ्या मजल्यावरून खाली आलो, लेटलो. लेटल्यावर बी माझे असे हातपाय एकदम ढिले पडून गेले की माझ्या शरीरामध्ये ताकदच नव्हती. मला काय करू, मला फार्मसी बी उघडायची असेल आता मी इलेक्ट्रॉल पावडर बोलवतो आणि पेतो म्हटलं आणि लेटलो. लेटल्यानंतर आता कसं माझी खूप चाहते आहेत मला कामावर, कारण की आपण कोणाच्या सुखादुखात धावतो, त्यामुळे माझ्या कामावर मला पुष्कळ चाहते. तर एक एक व्यक्ती येऊन मला असं विचार, काय झालं तुझ्या, काय झालं. आणि एक बाबाजी आला, बाबाजी आहे, तो म्हणाला का म्हणतो तुझ्या काय झालं म्हणे. मला काका असं असं होऊन राहिलं, माहीत नाही का बरं, पाणी आणून देऊ का हे आणून देऊ, असं विचारत गेला. आणि मग काही वेळानंतर तो मला तो दर्ग्यामध्ये जाते, थांब तुळशीदास म्हणे मी पाणी आणतो म्हणे. माझ्या एकदम लक्षात आलं की हा काही ना काही करा. आला तो पाणी घेऊन, म्हणून खूप मारायला बसला तो. मला बाबाजी तुम्ही काही करा नको, फक्त पाणी आणून ठेवून द्या, बाकी मी करतो म्हटलं. पाणी ठेवलं, त्याने जो फूक मारायला पाणी घेतला होता त्याच पाण्यावर मी आपल्या भगवंताचं 11 फुकाचे तीर्थ बनवलं आणि पेलं. बाबांना तिथंच अर्जी केली की बाबा मी कुठं चुकलो, आणि माझे 8 दिवस झाले माझी प्रकृती बरोबर नाही बाबा, पण मला काम करणं आवश्यक आहे. आणि म्हटलं मी घरीसुद्धा गेलो नाही, कारण की माझ्या भरोश्यावर आहे, एवढा मोठा साईड सोडला आहे साहेबांनी, आणि साहेब बी येत नाही म्हटलं, काम गडबड बी नाही झालं पाहिजे, काम केलं पाहिजे बाबा म्हटलं. फूक मारली, 11 फुकाचे तीर्थ बनवलं आणि ते थोडंसं अंगापायाला लावलं आणि केलं. 5 मिनिटातच मला थोडं बरं वाटलं. बरं वाटल्यानंतर मी वरती चढलो पुन्हा, आणि वरती चढता चढता मला एवढं चांगलं वाटलं की मी सुट्टी न मारताना बी एवढ्या दिवसात कंटिन्यू काम करून एका महिन्यामध्ये 2 स्लॅब काढून दिली. कारण की होळीच्या याच्याने आम्हाला काम अर्जंट होतं. हा एक भगवंताची कृपा, जर आपण मनातून मानलं तर बरोबरच आहे. विश्वास तर आपला पूर्ण आजपर्यंत भगवंतावर आहे. आता माझ्या मुलांनी सांगितलं, मी काल बी margdarshan केलं, आम्ही न डगमगता त्या भगवंताच्या चरणी आहो बाबा. माझ्या मागे किती मोठी मुसीबत आली, या वस्तीत आलेलं आज 17 वर्ष झाले. या 17 वर्षाच्या अगोदरपासून माझ्या संग पुष्कळ काही झालं. आता सेवकं बी झाले तरी पुन्हा आहे. आज एक अजून अशी गोष्ट सांगतो, आमच्याकडे एक लहानपणापासून एक मुलगा राहते, तो अंकित नावाचा मुलगा, त्याला आई नाही आहे, लहानपणापासून आमच्या घरी राहते. आणि आज आमचा मुलगा जे आहे तो आज सगळ्यांना माहीत आहे वस्तीमध्ये, आणि तो इथं दुकानात येऊन उभा राहते. पण आज काही लोकांची सोच अशी झाली की हा मुलगा उभा कसा राहते. अरे तुम्हाला माहीत नाही ना, पण तो लहानपणापासून म्हणलं आमच्या घरी असा बी राहते, कारण की आम्ही घासातला घास त्याला देतो. पण लोकांची सोच अशी वाईट होत चालली. आम्ही आजपर्यंत कधी कोणाला गलत नाही झालं बी असं आम्हाला काही माहीत बी झालं तरी आम्ही कधी बोबाबोंब नाही केली. परंतु कसं कोणाची इज्जत झाकत नेलेली बरी आहे. कारण की मागे आमच्या समोर एक दोन मॅटर आले सेवकांचे, तरी आम्ही त्यांना म्हटलं बापू ही गोष्ट आपली 4 लोकांमध्ये राहिली पाहिजे, कारण की सेवकाची गोष्ट आहे, सेवकातही राहिली पाहिजे, कारण की 4 लोकांना माहीत झाली तर कशी. पण अशी एक गोष्ट आहे, पण विचार वाईट नाही ना, कारण की आता आज आमचा मुलगा आहे, आम्ही आज मुलगा मानतो, तो बी आम्हाला मायबापच मानते. आज आमच्यासोबत त्याच्या फोटो मोबाईलमध्ये सगळंच काही आहे. पण आज जेव्हा असं ऐकायला मिळतं असं दुःख वाटते की हे काय सोच आहे यांचीवाली. पण आम्ही आजपर्यंत कधी असं गलत सोचलं नाही. परमेश्वर त्यांना चांगली सद्बुद्धी द्या. आणि मी मुलाबाळाला बी समजवतो की बाबा रे सगळं काही तुम्ही करा, माझ्याकडून फ्री आहे, परंतु लोक सांगण्याच्या अगोदर माझ्यापर्यंत तुमची खबर आली तर बरं होईल, कारण मला जबाब द्यायला जरुरी आहे. आणि पण तुम्ही वाईट रस्त्याने जर नाही जाल तर चांगलं आहे, कारण की आपण या मार्गाशी जुळलेला, म्हणजे माझ्या मुलाला शिक्षण देतो नाही देत अशी गोष्ट नाही. आज रमेश बी राहते, रमेशला पण माहीत आहे, रमेश बी मुलाच्या मुलाबाळाला पुरा अधिकार दिला आहे की काही बी बाबू आढळलं पण तो बी असं नाही म्हणत का काही, आम्ही बी त्यांना रागवत नाही, कारण की आम्ही आमच्या परिवाराचा सदस्य समजतो. तर परमेश्वरा अशी माझ्या मुलाला पण चांगली सद्बुद्धी द्या, यांच्या शिक्षणामध्ये मन लावून घ्या. जशी माझी एक लहान मुलगी पुष्कळ जिद्दपणा करते बा, तिच्या जिद्दपणासुद्धा दूर करून घ्या बाबा. आजकाल मी margdarshan बी केलं आणि तिला आज रागवलं बी की बाई नाही बा, तू बाकी सगळ्यांना नाही रागावं लागेल, तुझ्या मागेच काऊन डोकं दुखावं लागते. अशी बाबा बाबा यांना चांगली सद्बुद्धी देऊन बाबा तुम्ही दिलेले चार तत्व 3 शब्द 5 नियमाच्या आधारे चालवण्याचा प्रयत्न करू द्या बाबा. आणि माझ्या मागे जे काही आलेल्या अडीअडचणी आहे, मुलाबाळाच्या शिक्षण पाणी आहे बाबा, याच्यामध्ये भर दिवसाने माझं हे कामं यशस्वी करून द्या बाबा. एवढीच बोलून मी आपली जागा घेतो. माझ्या बोलण्या चालण्यात वागण्यात काही आजपर्यंत छोट्या मोठ्या चुकावलेल्या आहे चुकीची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबाजीला क्षमा मागतो, वाराणसीला क्षमा मागतो, इथं आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांना मी क्षमा मागतो, बसलेले सेवकभाऊ आई बहिणी मुलं बाळं यांना मी क्षमा मागतो.
रमेश भाऊ, काकाजी जाऊ दे ना.
एवढेच बोलून मी आपली जागा घेतो. निश्चय केला आहे मर्याजी भगवत नाम पण मर्याजी भगवत नाम पण मर्याजी. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार.